नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. माझ्या फेसबुकच्या संपूर्ण फॅमिलीला आज जागतिक ग्रंथ दिनाच्या सर्वप्रथम खूप साऱ्या शुभेच्छा. गणरायाला वंदन करून आणि त्याचे आशीर्वाद घेऊन आज मी हा एक छोटासा माझ्या पुस्तकांचा व्हिडिओ आजच्या ह्या ग्रंथ दिनाच्या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करणार आहे. मध्यंतरी मी माझी ही एक छोटीशी लायब्ररी तुम्हा प्रत्येकांना दाखवली होती आणि ती तुम्हाला खूप आवडली होती. पण आजच्या ह्या ग्रंथदिनाच्या निमित्तानं मला हा व्हिडिओ तुमच्यासमोर मनापासून शेअर करावासा वाटतोय. ही आहे माझी छोटीशी लायब्ररी आणि यातल्या काही पुस्तकांविषयी मी फक्त अगदी थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. आणि इथे माझ्या या लायब्ररीमध्ये मी चित्र लावलेलं आहे हे गणरायाचं. त्यानंतर इथे तुम्हाला दिसेल टीचर्स डेच्या दिवशी मला काही मुलांनी दिलेल्या गिफ्ट्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे ग्रंथ असतात, पुस्तकं असतात, तिथे ग्रंथांच्या विषयीची माहिती असणारं हे एक छोटंसं बुकमार्क आहे. काय लिहिलं आहे बघूया आपण. ग्रंथवाचन ही एक अशी नौका आहे जी गरीबातल्या गरीबालाही दूर प्रवासाला घेऊन जाते. पुस्तकांवर प्रेम करणारा माणूस श्रीमंत व सुखी असतो. पुस्तक म्हणजे समयरूपी सागरातील दीपस्तंभच आहे. आपल्या प्रत्येकांचंच आयुष्य हे पुस्तकांमुळे बहरतं, वाढतं, कारण पुस्तकं आपल्याला फक्त आपण जे बघतो जग ते दाखवत नाही, तर त्याच्याही पलीकडच्या अनेक गोष्टी ह्या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला समजत जातात. आजवर अनेक पुस्तकांचे कार्यक्रम मी सुद्धा केलेले आहेत, त्यामुळं पुस्तकं ही माझ्या जीवनाचा एक अविभाज्य घटक झालेली आहे. तुम्हाला इथे दिसून येईल खूप सारी पुस्तकं इथं मला तुम्हाला बघायला मिळू शकतात. एका सरळ रेषेमध्ये भरपूर पुस्तकं इथं आहेत, ज्याच्यातली खूप काही पुस्तकं आहेत त्यातलं अत्यंत महत्त्वाचं आणि नुकतंच मी ज्याचा परिचय करून दिलेला होता ते पुस्तक म्हणजे माधवी रवींद्र महाजनी ह्यांचं चौथा अंक हे पुस्तक. हे तुम्ही सर्वांनी जरूर वाचावं ही माझी मनापासून इच्छा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दिसून येईल मृत्युंजय आहे, त्यानंतर भगवद्गीता आहे, त्यानंतर पु ल देशपांडे, संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतभर ज्यांचं मराठी रसिकांनी नाव आजही लक्षात ठेवलेलं आहे असे हे पु ल देशपांडे. आणि या पु ल देशपांडेंचंच पु ल एक साठवण हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकामध्ये आजवरचे त्यांची जी काही साहित्य संपदा आहे त्यातल्या काही निवडक पुस्तकांचा परिचय इथं ह्या पु ल एक साठवण ह्या पुस्तकाच्या माध्यमातून करून दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर ह्याच्या पुढचं पुस्तक तुम्हाला मी इथं दाखवीन ते म्हणजेच शिवाजी सावंत यांचं छावा. हे देखील पुस्तक तुम्ही वाचू शकता, अत्यंत सुंदर पुस्तक आहे. त्यानंतर सुधा मूर्ती ह्यांची काही पुस्तकं माझ्याकडे आहेत. परीघ, डॉलर बहू, आयुष्याचे धडे गिरवताना, आजी आजोबांच्या पोतडीतल्या गोष्टी आणि तीन हजार टाके अशी काही पुस्तकं आहेत. त्यानंतर स्वामी आहे माझ्याकडे, त्याचसोबत तुम्ही ते बघू शकता वाईज अँड अदरवाईज हे देखील पुस्तक आहे. आणि लहानपणापासूनच खरं तर जी पुस्तकं मला मनापासून आवडलेली होती वाचायला ती म्हणजेच बोक्या सात बंडे. दिलीप प्रभावळकर ह्यांचं हे पूर्ण कलेक्शन आहे. एकूण दहा भागांमध्ये ही पुस्तकं आपल्याला बघायला मिळतात. बोक्या सात बंडे हे पुस्तक आहे कर्मयोगिनी. कर्मयोगिनी हे पुस्तक आहे विजया जहागीरदारी ह्यांचं. अहिल्याबाई होळकर ह्यांच्या जीवनावर आधारित असणारी ही कादंबरी आहे. इंदोर संस्थान ज्यांनी सांभाळलं, मोठं केलं आणि मल्हारराव होळकरांना ज्यांनी शब्द दिलेला होता त्याप्रमाणे यांनी इंदोरचं संपूर्ण संस्थान आपल्या पतीच्या आणि मुलाच्या माघारी सांभाळलेलं होतं. अशा होत्या या अहिल्याबाई होळकर. तर आजचा हा पुस्तकांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. अशीच काही खूप छान आणि निवडक पुस्तकं माझ्याकडे आहेत, ज्यांना हवी असतील त्यांनी ती जरूर वाचा. त्याचबरोबर आपल्या आवडत्या ग्रंथालयामध्ये आपण आपलं नाव नोंदवा आणि चांगल्यात चांगली पुस्तकं वाचा, संग्रही ठेवा आणि अशाच प्रकारची खूप सारी पुस्तकं तुम्हाला बघायला मिळतील. आणखीन एक पुस्तक मी तुम्हाला सांगेन ते म्हणजे तुकयाची आवली. मंजुश्री गोखले या त्याचे लेखिका आहेत आणि तुकयाची आवली ह्या संपूर्ण पुस्तकामध्ये संत तुकारामांची जी पत्नी आहे तो आवली नावाची, तर तिचं आयुष्य नेमकं कसं होतं हे आपल्याला बघायला मिळेल. तुकारामांच्या गाथा प्रसिद्ध आहेत, संत तुकारामही प्रसिद्ध आहेत, पण त्यांच्याबरोबर संसार करताना ह्या स्त्रीला कोणत्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागलं होतं. संत तुकाराम संत म्हणून श्रेष्ठ होते, पण एक पती ह्या नात्यानं त्यांचं आपल्या पत्नीशी नातं नेमकं कसं होतं हे जाणून घेण्याकरता हे पुस्तक तुम्ही प्रत्येकाने जरूर वाचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना जागतिक ग्रंथ दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.